नमस्कार, सर्वांचे खूप खूप स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप छान, सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच देवासमोर प्रार्थना करून पुन्हा एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे पुत्रदा एकादशी. उद्या आहे 5 ऑगस्ट, वार मंगळवार आणि या दिवशी आलेली आहे श्रावण महिन्यातील पुत्रदा एकादशी. वर्षातून दोनदा पुत्रदा एकादशीचे व्रत केले जाते. एक म्हणजे श्रावण महिन्यामध्ये आणि दुसरं म्हणजे पौष महिन्यामध्ये. अशा प्रकारे वर्षातून दोन वेळेस पुत्रदा एकादशीचे हे पवित्र व्रत केले जाते. धार्मिक मान्यतेनुसार असे म्हणतात की पुत्रदा एकादशीचे हे व्रत केल्याने पुत्रप्राप्ती होते. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करणे अतिशय शुभ मानले जाते. त्याचप्रमाणे असे म्हटले जाते की या दिवशी व्रत केल्याने तुमच्या मुलांचे आयुष्य चांगले राहते, त्याचबरोबर ते दीर्घायुषी होतात. म्हणूनच या दिवशी पतीपत्नीने आपल्या मुलांच्या उत्तम आरोग्यासाठी, दीर्घायुष्यासाठी हे व्रत आवर्जून करावं. ज्यांना संतानप्राप्ती होत नाही, पुत्रप्राप्ती होत नाही, अशांनी या दिवशी पतीपत्नीने मिळून भगवान विष्णूंची विधिवत पूजा करावी. या दिवशी मंदिरामध्ये तांदूळ किंवा गहू दान करावे, यामुळे पुत्रप्राप्ती होते असे सांगण्यात आलेले आहे. धार्मिक दृष्टीने पुत्रदा एकादशी ही अत्यंत महत्त्वाची तिथी आहे. या दिवशी खास करून काही मुलांसाठी उपाय केले जातात आणि म्हणूनच या दिवशी मी तुम्हाला एक अत्यंत साधा सोपा उपाय सांगणार आहे. उद्या श्रावण महिन्यातील पुत्रदा एकादशी आहे, तर उद्या उपवास नाही केला तरीही चालेल. संध्याकाळी मुलासाठी लावा या ठिकाणी एक दिवा. सर्व संकट अडचणी दूर होतील. तुमच्या मुलांना नजरदोष लागला असेल तर तो देखील नष्ट होईल. त्याचबरोबर दीर्घायुष्य होईल आणि आयुष्यामध्ये त्याला नोकरी व्यवसायात किंवा त्याच्या अभ्यासामध्ये त्याची खूप प्रगती होईल, नोकरी व्यवसायामध्ये यश मिळेल. त्याचबरोबर सर्व दोष, विघ्न, संकट दूर होतील. तर हा उपाय कोणत्या वेळेत करायचा आणि कसा करायचा आहे संपूर्ण माहिती मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि माहिती आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉनला प्रेस करा, ज्यामुळे अशाच प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर बघायला मिळतील. आत्ता मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो उपाय तुम्हाला उद्या पुत्रदा एकादशीला संध्याकाळच्या वेळेत करायचा आहे. संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय तुम्ही कधीही करू शकता. परंतु तुम्हाला वेळ असेल आणि तुमच्याकडून शक्य होत असेल तर तुम्ही हा उपाय संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते 9:30 वाजेपर्यंत नक्की करावा, कारण ही वेळ तिन्ही सांजेची वेळ असते. या वेळेला घरात सकारात्मक लहरी जास्त प्रमाणात सक्रिय असतात, कारण यावेळी आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते. आपण या वेळेतच देवासमोर दिवा देखील प्रज्वलित करत असतो.
आणि म्हणूनच मुलांसाठी देखील यावेळेतच आपण या ठिकाणी दिवा लावला तर याचे फळ दुप्पट पटीने मिळते. जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तो अत्यंत सात्विक आणि खूप प्रभावी उपाय आहे. त्यामुळेच प्रत्येक आईने आपल्या मुलाच्या यशासाठी, दीर्घायुष्यासाठी, आपल्या मुलाच्या प्रगतीसाठी हा उपाय आवर्जून करावा. तुमची मुले कितीही लहान असो वा कितीही मोठी असोत, सर्वांसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्याचप्रमाणे ज्यांना पुत्रप्राप्तीची इच्छा आहे त्यांनी देखील हा उपाय करायचा आहे. दिवा हे सकारात्मकतेचे, ज्ञानाचे प्रतीक मानले जाते. दिव्याप्रमाणेच ज्ञान, सकारात्मकता, प्रकाश आपल्या मुलाला मिळावा, मुलांचे आयुष्य देखील दिव्यासारखेच प्रकाशित व्हावे, लख प्रकाशाने उजळून जावे, यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. उद्या पुत्रदा एकादशीला ज्या घरामध्ये हा उपाय केला जाईल त्या घरातील मुलांमध्ये असलेली नकारात्मक ऊर्जा, वाईट संकट, अडचणी, त्याला नजरदोष लागला असेल तर तो देखील सर्व प्रकारचे संकट निघून जातील आणि मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून प्रगती होईल. प्रत्येक आईवडिलांना असे वाटत असते की आपला मुलगा निरोगी राहावा, त्याबरोबरच त्याला भरभरून आयुष्य मिळावं आणि त्याची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी, त्याला त्याच्या कोणत्याही कामामध्ये यश मिळावं, त्याने अभ्यासात प्रगती करावी, त्याचबरोबर त्याला कोणतेही संकट अडचणी येऊ नयेत आणि त्यासाठी आईवडील खूप जास्त प्रयत्न करत असतात. परंतु खूप प्रयत्न करूनही मुलांची हवी तेवढी प्रगती होत नाही, त्यांना यश येत नाही. म्हणून अशा विशेष तिथीवर आपण काही उपाय जर केले तर मुलांच्या प्रयत्नांना नक्कीच यश मिळेल. आणि पुत्रदा एकादशी ही विशेषतः मुलांच्या दीर्घायुष्यासाठी, आरोग्यासाठी खास तिथी मानली जाते. तुमच्या घरामध्ये लहान मुले असतील, सतत हट्टीपणा करत असतील, सांगितलेले ऐकत नसतील, त्यांना दृष्ट लागत असेल, नजरदोष लागत असेल किंवा मुले शाळेत जातात पण मुलांचे अभ्यासात लक्ष लागत नसेल, शिकवलेले त्यांच्या लक्षात राहत नसेल किंवा तुमचे मुलं चांगली शिकलेली आहेत पण त्यांना नोकरी लागत नसेल, त्यांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश येत नसेल तर हा उपाय तुम्हाला आवर्जून करायचा आहे. त्याचप्रमाणे तुमची मुले जर बाहेरगावी शिकायला असतील तर हा उपाय कसा करायचा आहे हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पुढे बघूयात. तुम्ही अशा प्रकारे मुलांसाठी जर दिवा लावला तर देवी देवता ह्या प्रसन्न होत असतात आणि ते भरभरून आशीर्वाद देतात आणि मुलांच्या प्रगतीला कोणीही थांबवू शकत नाही, कारण देवांचे आशीर्वाद मिळाल्यानंतर कोणत्याही क्षेत्रामध्ये सहजच त्यांना यश मिळू लागते. हा उपाय करण्यासाठी सर्वप्रथम तुम्ही हातपाय स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर तुमच्या देवघरातील दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. घरातील वातावरण सकारात्मक आणि प्रसन्न करायचं आहे व त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायला सुरुवात करायची आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे. जर मातीची पंती नसेल तर तुम्ही कोणत्याही धातूचा दिवा घेऊ शकता. आपल्याला या दिव्यामध्ये शुद्ध गाईचे तूप टाकायचे आहे. तूप नसेल तर तुम्ही तेल टाकू शकता, पण शक्यतो तूपच टाकायचा प्रयत्न करावा.
त्यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला 9 वाती लावायच्या आहेत. या 9 वाती लांब वाती घ्यायच्या आहेत एकत्र करून 9 वातींची एक वात बनवून तुम्हाला या दिव्यामध्ये लावायची आहे आणि हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये एक स्वस्तिक काढावी. स्वस्तिकाला 4 बिंदू आणि 2 कडाच्या लाईन आवर्जून काढाव्यात आणि त्या स्वस्तिकवर मूठभर तुम्हाला चणा डाळ ठेवायची आहे, हरभरा डाळ, आणि त्यावर हा दिवा आपल्याला ठेवायचा आहे. त्यानंतर हा दिवा घेऊन आपल्याला तुळशीजवळ जायचे आहे. दिवा तुळशीजवळ नेताना तुम्हाला हळद कुंकू अक्षता फुले सोबत घेऊन जायचे आहेत. तुळशीला हळद कुंकू अक्षता फुले वाहून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर दिवा तिथे प्रज्वलित करायचा आहे आणि दिव्याला देखील हळद कुंकू अक्षता फुले वाहून घ्यायचे आहेत. तुळशीला हळद कुंकू लांबूनच व्हायचे आहे. एकादशीच्या दिवशी तुळशीला स्पर्श केला जात नाही. हे सर्व करत असताना सर्वप्रथम तुळशीच्या समोर तुम्हाला आसन टाकून बसायचे आहे. 2 अखंड फुलांच्या लवंगा आपल्याला उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. तेच तुळशीसमोर बसून एक वेळा श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे आणि एक वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. त्यासोबतच 16 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर या 2 लवंगा आपल्याला या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत आणि मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्रार्थना करायची आहे. मुलांच्या आयुष्यात येणारे सर्व संकटे अडचणी दूर व्हाव्यात, त्यांना प्रत्येक कामामध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळावे, त्याचसोबत त्यांना आरोग्य संपदा चांगली लाभावी, दीर्घायुष्य व्हावेत यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. तुमची मुलं तुमच्या जवळच असतील तर त्यांनासुद्धा तुळशीच्या पाया पडायला लावायचे आहे. तुमची मुले जर बाहेरगावी असतील तर आईवडिलांनी हा उपाय घरी केला तरीही चालेल, काहीच हरकत नाही. आणि घरामध्ये तुमच्या 2 मुले असतील तर 2 दिवे लावायचेत का, तर असं काही नाही, तुम्ही एकच दिवा लावू शकता. एकच दिवा लावून तुम्हाला मनोभावे तिथे तुमच्या दोन्ही मुलांच्या दीर्घायुष्यासाठी सर्व संकटे दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. उद्या पुत्रदा एकादशीला संध्याकाळी हा उपाय आवर्जून करा. जर तुमच्या घरामध्ये सुतक असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. मासिक धर्म असेल तरी देखील स्त्रियांनी हा उपाय करू नये. पुरुषांनी किंवा स्वतः मुलांनी हा उपाय केला तरीही चालेल. तुमच्या घराजवळ जर पिंपळाचे झाड असेल तर तिथे सुद्धा एक तेलाचा किंवा तुपाचा दिवा उद्या संध्याकाळी आवर्जून लावा, कारण या झाडामध्ये भगवान विष्णू आणि लक्ष्मी वास करत असते. प्रत्येक एकादशीला पिंपळाच्या झाडाला दिवा लावल्याने आपल्या घरातील सर्व समस्या दूर होतात. इडापिडा, दरिद्रता, नजरबाधा सर्व काही दूर होते. घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदत असते आणि माता लक्ष्मी कायम आपल्या घरामध्ये वास करत असते. तर अशा पद्धतीने हे 2 उपाय तुम्हाला उद्या पुत्रदा एकादशीला आवर्जून करायचे आहेत. धन्यवाद.